आपल्याकडे कुठलाही सणवार असो वा कुठलाही फेस्टिवल असू द्या, आपण अगोदर मिठाई करायला घेतो. मिठाईमध्ये बरेच प्रकार बनवतो आपण, त्यातलाच हा एक प्रकार आहे, तो आहे कलाकंद. चला आज आपण इथे कलाकंद बनवतोय मस्त आणि कमी वेळेमध्ये. तर मी इथे सुरुवातीला 1 लिटर दूध घेतलेलं आहे. दूध एकदम फुल क्रीम आहे, यामध्ये पाणी बिलकुल मिक्स केलेलं नाही आहे. आता आपण सुरुवातीला गॅसवरती कढई ठेवूया. कढईमध्ये हे सगळं दूध ओतायचं आहे. आता गॅसवरती आपल्याला बऱ्यापैकी दूध आटवून घ्यायचं आहे. तरी 50%पेक्षा जास्त आपण इथे दूध आटवून घेणार आहोत. तर सतत त्याला फिरवत राहायचं आहे, कारण तसंच सोडून दिलं तर ते खाली चिटकण्याची भीती असते, त्यामुळे अधूनमधून सारखे त्यातून पळी फिरवत राहायची आहे. कुठलाही सणवार असू दे, आपण बाहेरून मिठाई मागवतो. बरेच प्रकार असतात आपण मिठाईमध्ये, ते सगळे बाहेरून मागवतो, पण आता बाहेरून मागवायची गरज नाही, कारण घरामध्ये सुद्धा आपण वेगवेगळ्या प्रकारच्या मिठाई बनवू शकतो, ते पण आपलं काम करत करत. कलाकंद बनवणं इतकं अवघड नाही आहे, अगदी सोपं आहे. फक्त 1 ते 2 वस्तू त्यामध्ये वापरायच्या आहेत. तुम्हाला हवं तर फक्त तुम्ही दुधापासून सुद्धा कलाकंद बनवू शकता, मस्त होतो. पण आपण इथं थोडासा पनीरचा वापर केलेला आहे, किंवा तुम्ही कंडेन्स मिल्कचा वापर केला तरी चालेल, त्याने सुद्धा कलाकंद बनवणं अगदी सोपं आहे. तर मी इथे पनीर घेतलेलं आहे. पनीर आपण अर्धा पावशेर घेतले. पनीरला बारीक साईजची किसणी असते, त्याने अगदी बारीक करून घ्यायचं आहे. पनीर इथे अगदी व्यवस्थित बारीक झालेलं आहे. आपण हे दुधामध्ये टाकून घेऊया. दूध पण आपलं बऱ्यापैकी आटलं आहे, जवळजवळ 60-70% दूध आपण इथं आटवून घेतलं आहे. आता त्यामध्ये पनीर टाकायचं आहे. पनीर टाकल्यावर सुद्धा सतत फिरवायचे, कारण आता ते गाढं होत जाणार, सगळं घट्ट घट्ट होत जाणार थोड्या वेळाने. त्यामुळे कढईला अजिबात चिटकता कामा नये, कारण कधी कधी या स्टेजला खाली करपण्याची पण भीती असते. यामध्ये आपण लगेच साखर पण टाकून घेतले. 1 लिटर दुधाला मी इथं फक्त 1 वाटी साखर वापरले. आता साखर आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आणि यामध्ये लगेचच आपण वेलची पूड पण टाकायची 1 चमचा. साखर टाकल्यानंतर परत आपल्याला एक अर्धा पाऊण तास परत हे चालवत राहावं लागणार आहे, कारण साखरेचं पाणी होतं यामध्ये लगेचच दुधामध्ये, त्यामुळे ते परत पातळ होणार आणि परत त्याला अर्धा पाऊण तास लागणार. आता थोडंसं अगदी इथे आटलेलं आहे दूध बऱ्यापैकी, तरी अर्धा तास झालं आहे मला हे फिरवत राहून. आता मी या स्टेजला 2 चमचे तूप घालते. तर हे अशा प्रकारे इथे कलाकंद बनून तयार आहे, बघू शकता तुम्ही. आणि खाली बिलकुल चिटकलेलं नाही आहे बघा तुम्ही, कारण सतत फिरवत जर राहिलं तर ते बिलकुल खाली चिटकत नाही. जेवढं ते गाढं होत राहील ना तितकं तेवढं त्याला फिरवत राहावं लागतं, नाहीतर ते लगेच खाली चिटकण्याची भीती असते.
अशा प्रकारे कलाकंद मस्त बनून तयार आहे. आपण याला ताटामध्ये सेट करून फ्रीजमध्ये 1 तासासाठी ठेवून द्यायचं आहे. रूम टेम्परेचरवर ठेवलं तरी चालेल, तिथेसुद्धा छान असा सेट होतो. पण आपल्याला जर घाई असेल तर तुम्ही फ्रीजमध्ये पण ठेवू शकता. अशा प्रकारे ताटामध्ये याला पसरवून घ्यायचं आहे. ताटाला अगोदर तूप लावून घ्यायचं आहे छान व्यवस्थित. जसजसं थंड होत राहील ना हे सारण तसं तसं ते चांगलं जाम एकदम घट्ट बसतं व्यवस्थित ताटाला. आता इथे छान असं सेट करून झालेलं आहे. तुम्ही यावरती थोडेसे ड्रायफ्रूट टाकू शकता जे तुम्हाला आवडत आहेत ते. मी इथे पिस्ता टाकलेला आहे. तर अशा प्रकारे मस्त कलाकंद बनून तयार आहे. तुम्हाला कशी वाटली रेसिपी मला सांगायची आहे. आपली कामं करत करत साईडला आपण अशी मस्त बर्फी बनवू शकतो. कुठलेही सणसूद येऊ द्या, आपल्याला बाहेर आणायची गरज नाही आहे. तर मी हे फ्रीजमध्ये एक अर्धा पाऊण तासासाठी ठेवलेलं होतं. तुम्ही बघू शकता मस्त सेट झालेलं आहे. हे बघा, अगदी दाटसर, चाकूसुद्धा लवकर घुसत नाही एवढं, आणि सॉफ्ट पण आहे, अगदी काही कडकसुद्धा नाही झालेलं. तुम्हाला ही बर्फी कडक हवी असेल तर तुम्ही फ्रीजरमध्ये 1-2 तासासाठी ठेवू शकता, कडक पण होते. पण कलाकंद हा अगदी सॉफ्टच असतो, त्यामुळे तो फ्रीजमध्येच सेट करायचा. आता तुम्ही रूम टेम्परेचरवर इथे 8 दिवस ठेवली तरी ती आरामात खाऊ शकता. अशा प्रकारे आपण इथे व्यवस्थित वड्या काढून घेऊया अगोदर. आणि तुम्हाला जर जास्त दिवस या वड्या चालवायच्या असतील तर तुम्ही फ्रीजमध्ये एक महिनाभर ठेवून वापरू शकता. तर मस्त कलाकंद बनून तयार आहे. तुम्हीसुद्धा कमी वेळेमध्ये कमी बजेटमध्ये आपल्या आवडीनुसार मिठाई बनवून घरी एन्जॉय करू शकता, ती पण सणासुदी दिवशी. जास्त पैसे बाहेर घालवायची गरज नाही आहे. आवडली असेल तर Manavi's Kitchenला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. परत भेटू, तोपर्यंत नमस्कार.